मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळली, एकेरी वाहतूक सुरू. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळल्यामुळे या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू ठेवण्यात आल्याची माहिती ही प्रशासनानं दिली आहे. काल रात्रीपासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यावर मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड, संगमेश्वर आदी ठिकाणचं जनजीवन हे विस्कळीत झालं आहे. याचबरोबर मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळल्यामुळे एकेरी वाहतूक सुरू ठेवावी लागली आहे. दरड बाजूला करण्याचं काम हे प्रशासनानं हाती घेतलं आहे. मात्र अत्यावश्यक सेवेकरताच या मार्गाचा अवलंब करावा अशा सूचनाही प्रशासनानं दिल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावर अनेक ठिकाणी खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे आधीच वाहतूकदार त्रस्त झाले असताना अनेक ठिकाणी दरड कोसळल्याचे प्रसंग घडत आहेत. त्यामुळे या मार्गावरून जात असताना आणि गणेशोत्सव जवळ येत असताना हा मार्ग असाच राहिला तर गणेशोत्सवाचे काय किंवा गणेशोत्सवाचा प्रवास हा खड्ड्यातूनच होणार का, असा सवालही या निमित्ताने उपस्थित होत आहे. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी बोगद्याजवळ दरड कोसळल्यामुळे एकेरी वाहतूक सुरू, अत्यावश्यक सेवेकरताच या मार्गाचा अवलंब करण्याच्या प्रशासनाच्या सूचना. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, कशेडी बोगदा, खेड.